जो काही विचार करणं आवश्यक होतं. त्या बाबीमध्ये खऱ्या अर्थाने ज्या पहिली कळ म्हणजे ट्रिगर लागू झालेले आहेत त्यामध्ये अकरा तालुके आहेत, परंतु त्यामध्ये माझा अकोले तालुक्याचा या समावेश करण्यात आलेला नाही. कारण ज्यावेळेस आम्ही ज्या आचार ज्या दोन हजार अकराची जी संहिता आहे, दोन हजार सोळाची जी संहिता जी या ठिकाणी दुष्काळ व्यवस्थापन समितीची संहिता केली, त्या संहितामध्ये या ठिकाणी या ठिकाणी सांगण्यात आलं होतं की प्रत्येक मंडल कार्यालयाच्या मध्ये या ठिकाणी नव्याने दोन हजार चौदा साली ज्यावेळेस चर्चा या सभागृहामध्ये झालेली होती, दोन हजार चौदा साली ज्यावेळेस सभागृहामध्ये चर्चा झाली आणि त्याच्या अनुषंगाने या ठिकाणी सांगण्यात आलं होतं की इथून पुढच्या कालखंडामध्ये दुष्काळाच्या बाबतीत असेल, अतिवृष्टी असेल, गारपीट असेल, याच्या बाबतीतले जे काही निकष असतील हे निकष इथून पुढे या ठिकाणी मंडल कार्यालयावरती या ठिकाणी पर्जन्य सृष्टी मापक केंद्र बसवले जातील आणि पर्जन्य मापक सृष्टी केंद्र बसवल्यानंतर त्याची माहिती घेऊन त्या पद्धतीचे या पुढच्या कालखंडामध्ये दुष्काळ असेल, अतिवृष्टी असेल, गारपीट असेल याच्या बाबतीतले निर्णय त्या पद्धतीचे घोषित करण्यात येतील असं सांगितलं गेलं होतं. परंतु ज्यावेळेस आम्ही बघतो की या सर्व बाबींमध्ये ज्यावेळेस या सर्व बाबींकडे पाहिल्यानंतर नगर जिल्ह्यामधले ज्यावेळेस अकोले तालुक्यामध्ये बघतो तर ज्यावेळेस तीन मंडळ माझ्या तालुक्यामधले जे आहेत अतिवृष्टी झालेले त्या ठिकाणी दिसून येत आहेत, परंतु बाकीचे पाच मंडळ जे आहेत ते या ठिकाणी संपूर्णपणे दुष्काळाची भव्य तीव्रता त्या ठिकाणी आहे. आणि ही तीव्रता असताना देखील ज्यावेळेस तालुक्याचा निकष हा ठरवत जात असताना त्या तीन मंडल आणि या पाच मंडळांचं एकत्रित येऊन या पद्धतीचं या ठिकाणी जाहीर करण्यात आलं. पर्यायाने ज्यावेळेस आम्ही बघतो की अतिवृष्टी भागातले जे काही माझे मंडळ आहेत त्याच्यामुळे या ठिकाणी तालुका या ठिकाणी बसलेला नाही असं मला या ठिकाणी सांगण्यात आलं. वेळोवेळी मी या ठिकाणी मार्गदर्शन किंवा या बाबतीतल्या माहिती ज्या आहेत तहसीलदार असतील, प्रांत असतील, कलेक्टर असतील, मंत्री असतील, मुख्यमंत्री महोदय असतील, या सर्वांपर्यंत या गोष्टींची सातत्याने मी मागणी करत होतो की अकोला तालुका हा दुष्काळी जाहीर झाला पाहिजे, परंतु दुर्दैवाने त्या पद्धतीचा आजपर्यंत कुठल्याही बाबतीतला निर्णय होऊ शकला नाही. ही अत्यंत खेदाची बाब आहे. आजच्या या दुष्काळाच्या बाबतीमध्ये मी या ठिकाणी सांगू इच्छितो अध्यक्ष महोदय की तात्काळ या ठिकाणी अकोला तालुका दुष्काळ घोषित करण्यात यावा. त्याचबरोबरीने माझ्या तालुक्यामधला एक बिताका कालवा आहे, पश्चिमेकडे जाऊन वाहणारं जे पाणी आहे ते पूर्वीकडे वळवण्याच्या बाबतीतला या ठिकाणी जो काही एक महत्वाचा या एक आढावा धरणा जे आहेत की सातत्याने त्या आढावा धरणामध्ये चार चार वर्ष जरी पाहिलं तर चार चार वर्षामध्ये त्या ठिकाणी निम्म सुद्धा पाणी येत नाहीत. या दृष्टिकोनातून बिताका कालव्याची त्या ठिकाणी पाणी डायव्हर्शनचा प्रोग्राम घेतलेला होता, त्याच्यावरती पैसे देखील आहे. मला माननीय मंत्री महोदयांना या माध्यमातून सुचवायचं आहे की मला फक्त त्या अधिकाऱ्यांच्या माध्यमातून आणि आपल्या सरकारच्या माध्यमातून तो कालव्याचं काम पूर्ण झालं पाहिजे. त्या कालव्यावरती अद्याप पैसे देखील शिल्लक आहे, प्रशासकीय मंजुरी देखील आहेत, परंतु अद्याप काही कारणामुळे, काय कारण आहेत अद्याप मला सांगण्यात आले नाहीत, परंतु ते कालव्याचं काम तातडीने हाती घेण्यात यावं हे आपल्या या आजच्या माध्यमातून सांगू इच्छितो. तसेच राष्ट्रीय पेयजल योजनेअंतर्गत माझ्या तालुक्यामधल्या जे सतरा गाव होते त्याच्यामध्ये पिण्याच्या पाण्याच्या योजना या अगोदर राष्ट्रीय पेयजल योजनेअंतर्गत मंजूर होत्या, परंतु काही कालावधीमध्ये काही कारणामुळे या ठिकाणी वगळण्यात आल्या. ते सतरा गावांच्या पिण्याच्या पाण्याच्या योजना तातडीने या ठिकाणी मुख्यमंत्री पेयजल योजनेअंतर्गत घेण्यात याव्यात ही आणि तात्काळ अकोले तालुका दुष्काळी घोषित करण्यात यावं ही आजच्या माध्यमातून आपल्याला मागणी करतो. धन्यवाद अध्यक्ष महोदय.
सन्मान्य सदस्य डी एस आहिरे साहेब.
अध्यक्ष महोदय.
Shri Ganesh construction and earth movers. दर्जा, गुणवत्ता, विश्वास हीच आमची ओळख. आमच्याकडे शेततळे, जमीन लेव्हल, नाला बिल्डिंग, कॅनल दुरुस्ती, कृषी विभागाच्या सर्व जलयुक्त विभागांची कामं पोकलेन मशीनच्या साह्यानं योग्य दरात केली जातील. आपल्या कामासाठी एक वेळ अवश्य संपर्क साधा. प्रोप्रायटर संजय शेठ फरगडे, नव्याण्णव तेवीस एक्केचाळीस दोन हजार आठ. इंजिनियर अभिजित फरगडे, आठ हजार सात छत्तीस बहात्तर त्र्याऐंशी.